एक पाच मिनटं सुरू करूया. आवाज येतो का सांगा. जॉईन होऊ द्या, पाच मिनिटामध्ये सुरू करूया. एकदा शेअर करा लिंक, जॉईन होऊ द्या. आवाज येतो का सांगा एकदा. आवाज येतोय आपल्या सगळ्यांना? चला येतोय म्हणतात. Yogesh sir, Sonali ma'am, Prashant sir, Patil sir धन्यवाद. ओके. आत्माराम भिडे सर नमस्ते. आजच्या प्रसन्न दिवशी संदेशाची कमी होते ते पण पूर्ण जाईल. <laughs> धन्यवाद, धन्यवाद सर, धन्यवाद भिडे सर. दावाने सर नमस्ते. पंकज सर, तुमच्या आवाजापुढे डी जे सुद्धा कमी आहे. <laughs> बर, सोप्या इंग्रजी मराठी शाळा welcome सांगतो लगेच. पाहून बरं वाटते प्रशांत सर. ओके, मला पण आनंद होतो. छान आहे, मस्त आहे सर. अलकोले सर. चला एकदा शेअर करा, दोन मिनटं सुरू करूया. राहुल पांडे सर नमस्ते. दोन मिनटं सुरू करूया. एकदा लिंकला तेवढं शेअर करा, जॉईन होऊ द्या. जय भीम, जय भीम सर. सगळ्यांना जय भीम, जय शिवराय मित्रांनो. आजचा दिवस भीम जयंतीच्या तुम्हाला पण खूप खूप सदिच्छा अनिल सर. तुम्हा सगळ्यांना खूप खूप सदिच्छा. हर्षवर्धन सर, इंग्रजी मराठी शाळा.
आज खुश दिसता म्हणते संदीप पाटील सर. असं काही नाही सर, तुमच्या व्हिडिओमुळे शिक्षक भरती जिवंतपणा वाटते. Pankaj sir, good luck academy. आपण सविस्तर बोलूया थर्ड टेटवर. अतिशय महत्त्वाचा विषय आहे थर्ड टेटच्या संदर्भामध्ये. तुम्ही जुळूनच राहा, बोलतो मी त्यावर. Atul Pawar sir, T E T two four seven. Santosh Kamble sir, Jai Bhim. Nitin sir नमस्ते. भूषण सर जय भीम. याचिकेचे काय झालं? योगेश सर, याचिकेच्या संदर्भामध्ये नियोजन आहे, लवकरच तुम्हाला समोरची प्रक्रिया सांगण्यात येईल त्या संदर्भात. पण म्हणावं तसं त्या संदर्भामध्ये मोजक्याच काही उमेदवारांनी सोडलं तर सहकार्य करत नाही आहेत. <laughs> चला, आपल्या सगळ्यांना जय भीम, जय शिवराय. मित्रांनो, आजचा दिवस चौदा एप्रिल, अर्थात हजारो वर्षापूर्वीचा जो काही अंधकार होता तो अंधकार आजच्या या दिवसानं गेल्या एकशे चौतीस वर्षापूर्वी जी गुलामगिरी साखळदंडाची त्या ठिकाणी जोखड जी काही तोडली गेली, रूढी परंपरा या सगळ्या गोष्टीला छेद देऊन या रूढी परंपराला डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी सपासप असे वार केलेत. वैज्ञानिकवादी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर इथल्या मनुवादी व्यवस्थेला वेळोवेळी प्रचंड त्यांना पण हिनवलं गेलं, प्रचंड असा त्रास दिला गेला. इथली रूढी परंपरावादी श्रद्धा, अंधश्रद्धा या सगळ्या गोष्टीचा त्या ठिकाणी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना छळ झाला, प्रचंड छळ झाला, प्रचंड सहन केले त्यांनी. या सगळ्या गोष्टीचा शालेय आयुष्यामध्ये त्यांच्या परिणाम झाला असता, पण कुठेतरी त्यांचे वडील सुभेदार असल्यामुळं त्या ठिकाणी त्यांनी तो जो छळ आहे तो एकटे सहन केले का, तर त्यांच्यासोबत तिथली व्यवस्था, तेव्हाची व्यवस्था, जातीयतेची जी काही उतरंड होती, ही व्यक्ती शिक्षण घेत असताना यांच्यासोबतचा जो काही समूह होता, समाज होता, घटक होते, त्यांना काय छळ होणार आहे, त्यांना काय काय सहन करावं लागते, या सगळ्या गोष्टीचा त्यांनी विचार करून या रूढी परंपरावादीला छेद देण्यासाठी स्वतः सहन करून यावर शाश्वत विकास, यावर शाश्वत उपाय म्हणून त्यांनी या देशामध्ये, या समाजामध्ये समता, न्याय, बंधुता या तत्वाची, मूल्याची जोपासना करणारं, इथल्या सगळ्या मानवजातीला समान असा दर्जा देणारा, समानतेनं वागणूक देणारं, इथल्या प्रत्येक उच्च नीच कुठलाही भेदभाव न पाळता या सगळ्यांना समान अशी वागणूक देण्यासाठी एका साचेबंद अशा भारतीय संविधान निर्मितीच्या माध्यमातून नियमावली घालून दिली आणि हजारो वर्षाचा जो काही अंधकार होता, रूढी परंपरावादी, या सगळ्या गोष्टीला त्या नियमामध्ये छेद दिले. या व्यक्तीला आज जन्मून एकशे चौतीस वर्षे होते. या लाईव्ह स्ट्रीमच्या माध्यमातून, Sandeep kamble official या चॅनलच्या माध्यमातून, तमाम राज्यातील अभियोग्यताधारकाच्या माध्यमातून डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या जयंतीनिमित्त आपल्या सगळ्यांना सदिच्छा देतो, विनम्र असं अभिवादन करतो. कारण डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर ही एक व्यक्ती एक चालतं बोलतं विद्यापीठ होती. जगामध्ये खूप मोठी ख्याती, वर्गाच्या बाहेर बसून जगामध्ये टॉपमोस्ट असं नॉलेज ऑफ सिम्बॉल असं ओळखलं जाईल अशी ही व्यक्ती बोलायला गेलं तर कमी जाणवेल, शब्द अपुरे पडतील अशी ही व्यक्ती भारतरत्न, एक कोहिनूर हिरा असल्यासारखी भारताला मिळालेली देण होती. एक कोहिनूर या खाणीतून जसं उचलून बाजूला काढावं अगदी तशा पद्धतीची ही व्यक्ती होती. ना कोण्या जातीची ना कोण्या धर्मासाठी. आम्ही गटातटामध्ये काही लोकांनी वाटून घेतलंय, पण इथे सर्वांना समान अशी अधिकार बहाल करणारी ही व्यक्ती, सगळ्यात अगोदर इथल्या दुर्लक्षित घटकाचा विचार करणारी ही व्यक्ती होती. त्यामुळं यांचे विचार हे कुठल्याही एका जाती धर्मापुरते सीमित न ठेवता ते विचार सार्वत्रिक इतरांच्या हितासाठी खूप अनमोल आहेत. मर्यादित न ठेवता ते विचार इतरांपर्यंत पोहोचले पाहिजेत आणि यामुळे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांची उंची किती मोठी होती या गोष्टी आपल्या लक्षात येऊन जातील. एका ठिकाणी अमर्त्य सेन भारतरत्न नोबेल पुरस्कार प्राप्त असलेले अर्थशास्त्रज्ञ अमर्त्य सेन, डॉक्टर अमर्त्य सेन एका ठिकाणी म्हणतात, मी माझ्या इकॉनॉमिक्समध्ये किंवा अर्थशास्त्राचा बाप म्हणून मी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांकडे बघतोय. ही अर्थशास्त्रामध्ये एक जगातलं सगळ्यात मोठं जे काही नोबेल प्राईज असते ते प्राईज विनर्स असलेले अमर्त्य सेन त्यांच्या संदर्भामध्ये बोलताना या अर्थशास्त्रातले ते एक फादर्स आहेत असं मी मानतो असं ते बोलत होते. कारण डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं अष्टपैलू व्यक्तिमत्व, मग ते पत्रकारिता असो, इकॉनॉमिक्स असो, ॲग्रिकल्चर असो, कुठलंही क्षेत्र बघा तुम्ही, त्या क्षेत्रामध्ये ती व्यक्ती अतिशय कायदेपंडित होती. त्यामुळं या महान अशा कायदेपंडित भारतीय घटनेचे शिल्पकार डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना या यूट्यूबच्या माध्यमातून कोटी कोटी प्रणाम करून विनम्र असं अभिवादन करतो. आज अचानकपणे लाईव्ह येण्याचं कारण मित्रांनो, उद्यापासून शिक्षण आयुक्त कार्यालयाच्या बाहेर आंदोलन होते. आपल्या सगळ्याला माहिती आहे. या आंदोलनामध्ये केवळ एक मागणी आहे. मी थर्ड टेटवर बोलणार आहे, काळजी करू नका, सविस्तर असं बोलणार आहे मी थर्ड टेटवर, कारण थर्ड टेटच्या संदर्भामध्ये अतिशय महत्त्वाची अशी माहिती आपल्यासमोर दिली जाईल. त्यामुळं काळजी करू नका, तुम्हाला सविस्तर सांगतो. आता थर्ड टेटच्या ऐवजी सेकंड फेज आंदोलन आणि पुढची दिशा.
युवाशाही अश्विनी कडूताई, आपलं मनापासून स्वागत. तुम्ही लाईव्ह स्ट्रीमला म्हणजे पहिल्यांदाच बघतोय लाईव्ह स्ट्रीमला आलेलं. अभिनंदन दादू, क्लास चालू केलंस तू असं समजलं. कुठले क्लास? अभ्यास करतो, हां हे नक्की. हां हां क्लास ओके, एक ते दहाचे क्लास पण चालू केलेत. होय होय नक्की नक्की, मला वाटलं दुसरे क्लास. धन्यवाद. होय बरोबर आहे, केलं. सेकंड फेज आंदोलन मित्रांनो, यावर बोलत होतो मी. सध्याची स्थिती अशी आहे, सेकंड फेज आंदोलन सुरू आहे, उद्यापासून सुरू आहे. त्याच्यामध्ये <laughs> आत्माराम भिडे सर, अश्विनी कडू मॅडम आहेत त्या, त्यांचे चांगले संबंध आहेत, घरेलू संबंध आहेत, काय अडचण नाही. हे जे आंदोलन आहे <laughs> हां T E T two four seven पहिल्यांदाच ते आले, नक्कीच चिडणार ना. <laughs> आता सध्याची सिच्युएशन अशी झालेली आहे ना शिक्षक भरती आंदोलनामध्ये, राज महाजन सर, जय भीम जय शिवराय, अशी सिच्युएशन आहे की अक्षरशः तुम्हाला सांगतो, म्हणजे एक परिस्थिती असते, त्या परिस्थितीच्या जवळ आलो ना आपण की जी लोकं यापूर्वी पेपर देतात, मार्क्स पडतात, निकाल लागतंय, सगळं काही ओके होऊन जाते, तोपर्यंत रिडिंगच्या बाहेर न पडणारी व्यक्ती एका मार्कापासून कटअपच्या जवळ असली किंवा मग ते आपला आपला अंदाज बांधायला सुरू करते. ह्यामुळं असं होते. आणि या जागा जर आल्या तर आपण त्या मेरिटमध्ये बसू, झडपीला लागू किंवा खाजगीला तरी किमान आपलं होईल, अशा एका अंदाजामध्ये येऊन बसलेली जी काही मंडळी आहेत ती मंडळी आता ॲक्टिव्ह झालेली आहेत. मी बऱ्याच ग्रुपला बघतोय आता सध्याला, जी मंडळी अगोदर ओरिजिनल नावाने यायची ती मंडळी आता फेक अकाउंटच्या नावाने येत आहेत. फेक अकाउंट नावानं येऊन जे ज्यांचं कर्तृत्व आहे, जी लोकं शिक्षक भरतीमध्ये काम करतात, चळवळीत कामं करतात, स्वतःला झोकून देऊन कुठलंही वैयक्तिक त्या ठिकाणी कामाची अडथळे समोर न दाखवता तिथल्या तिथं सरून सगळ्या गोष्टीसाठी वेळ देतात, अशा लोकांना बदनाम, ट्रोल, डिवचण्याचं काम ती मंडळी करत आहेत, जे मंडळी कधीच कुठे तुम्हाला दिसत नाहीत. आणि टेलिग्राम असो, व्हॉट्सअप असो, व्हॉट्सअपला तर कमालच झाली, मुलीच्या नावानं मुलं येऊन ट्रोल करायला लागले.
काय करायचं? टेलिग्रामचं तर सोडून द्या, फेक अकाउंट काढले जातात. तर हे सांगायचा मुद्दा हे सध्याच्या स्थितीला आत्ता का सांगतोय, तर काम करणाऱ्या व्यक्तीला बदनाम केलं जाते सध्याला. मग झडपीसाठी सेकंड फेजसाठी लढा ल देणारे उमेदवार असो त्यांना बदनाम केलं जाते. जी उमेदवार नऊ ते बारालाच पात्र आहेत त्यांना बदनाम केलं जाते. ह्या अशा अनेक गोष्टी आहेत, बऱ्याच म्हणजे बऱ्याच ज्या गोष्टी तुम्हाला अवगत आहेत, तुम्हाला माहिती आहेत. आता इथे तुम्ही कशाला सांगताय म्हणताय तुम्ही म्हणाल किंवा मनामध्ये तुमच्या वाटेल की यूट्यूबला कशाला सांगताय सर, आम्ही तर तिकडे नाही आहे. तर ही सिच्युएशन आहे, थोडं काम करताना जड जाते, त्यामुळं या गोष्टी तुम्हाला सांगतोय. बहुतांश कोण्या ना कोण्या समूहामध्ये जुळलेले उमेदवार असतीलच, यूट्यूबला जे जुळले ते सोशल मीडियामध्ये, त्यांना शिक्षक भरतीच्या चळवळीमधल्या बऱ्याच गोष्टी माहिती असतील. तर मुद्दा हा आहे की सेकंड फेजच्या आंदोलनामध्ये जी एक एक मागणी आहे ती अतिशय रास्त मागणी आहे, पण त्याचा परिणाम जो आहे तो इतर घटकावर पडतोय. त्याच्या ज्या जागा आहेत ते नऊ ते बाराच्या कमी होत आहेत. हे तेवढंच रियालिटी आहे, हे वास्तव आहे. कधीही काय असते, एखादं आंदोलन, एखादी मागणी मागणी करणारा हा जर खरोखर कुठल्याही गोष्टीचा लाभार्थी नसेल तर ती मागणी अतिशय रास्त असते. व्यवस्थित ऐका तुम्ही, मी काय म्हणतो ते. जो नेता किंवा जो मागणी करतोय ती व्यक्ती सर्वसमावेशक तेव्हाच असते जेव्हा त्या व्यक्तीला कुठल्याही गोष्टीचा लाभ नसतो, लोभ नसतो, किंवा त्या लाभाची ती व्यक्ती पात्र असून सुद्धा ती लाभ नाकारत असते, तेव्हाच ती व्यक्ती योग्य असते. पण सध्याच्या स्थितीला अनेक गोष्टी अशा आहेत की पडद्याच्या पाठीमागून काही गट समोर केले जातात आणि पडद्याच्या पाठीमागे जे लोक आहेत ते लोक स्वतःच्या स्वार्थानुसार समोर मागण्या घेऊन येत आहेत, स्वतःचा स्वार्थ साधण्यासाठी. म्हणजे फॉर एक्झाम्पल मी वारंवार म्हणतो, कुठल्याही ग्रुपमध्ये एखादा शिक्षक लागलाय, तो व्यक्ती ती व्यक्ती एखादा शिक्षक म्हणून लागलाय, ती व्यक्ती भावी शिक्षकांच्या बद्दल कधीच हित साधू शकत नाही, कारण ती व्यक्ती शिक्षकांच्याच दृष्टिकोनातून विचार करेल. म्हणून आंदोलन करत असताना भावी शिक्षकच त्या ठिकाणी भावी शिक्षकालाच न्याय देऊ शकतो, हे असं माझं स्पष्ट मत आहे, स्पष्ट म्हणणं आहे. कदाचित तुम्हाला पटणार नाही, पटत नसेल तरी मला कधी नाही घेणं.
कारण ही वस्तुस्थिती आहे. तीच व्यक्ती तुम्हाला न्याय देऊ शकते ज्या गोष्टीचे तुम्ही लाभार्थी असाल. म्हणून लागलेल्या व्यक्तीच्या नादी लागू नका. जे शिक्षक म्हणून लागलेत ना त्या व्यक्तीच्या नादी लागू नका. जे लागले नाहीत ना त्याच्यासाठी तुम्ही विचार करा. कारण जे लागलेले व्यक्ती असतात ते स्वतःच्या स्वार्थाचा विचार करतात. जे लागलेले व्यक्ती नाहीत ते न लागलेल्या व्यक्तीचाच विचार करतात. म्हणून भावी शिक्षकाचं जर नेतृत्व करायचं असेल तर तो भावी शिक्षकांचाच नेता असला पाहिजे. त्यामुळं शिक्षक भरतीमधल्या काही जे निर्णय असतात ते स्पष्ट होतील, मार्ग आपले मोकळे होतील आणि आपण त्यांना न्याय देऊ शकतो. मित्रांनो, उद्याचं आंदोलन आहे. जिल्हा परिषदेच्या जागा त्या ठिकाणी ज्या काही मान्यता मिळालेली आहे, जो काही आपण प्रस्ताव पाठवलेला आहे त्याला दहा सप्टेंबरला मान्यता मिळाली, तर त्या जागा यावेत यासाठी ते आंदोलन आहे. उद्याची शेवटची तारीख असणाऱ्या पवित्र पोर्टलला जाहिराती अपलोड करण्याची नक्कीच मागणी ही अतिशय रास्त आहे, पण त्याच्या आडवी आली संच मान्यता. अतिशय रास्त मागणी असून ती पूर्ण करण्यासाठी जिल्हा परिषदेच्या जागा तेवढ्याच महत्त्वाच्या आहेत. म्हणून अपात्र, रिक्त, गैरहजर, रुजू न झालेल्या जागा या आपल्या हक्काच्या असल्यामुळं नक्कीच आंदोलनातली मागणी योग्य आहे. पण त्याचा जो काही परिणाम होतोय दुसऱ्या घटकावर होतोय, तर तो कोणत्यावर होतोय? नऊ ते बारा उमेदवारांच्या आत्तापर्यंत कुठल्याही भरती प्रक्रियेमध्ये निवड याद्या ज्या आहेत त्या सुरुवातीला लागत नाहीत, उशिरा लागतात. आपल्याला माहिती आहे या जिल्हा परिषदेच्या जागेचा विचार करत असताना खाजगीच्या जागा कमी होताना दिसत आहेत. म्हणून माझं एक स्पष्ट मत आहे, एका बाजूला आंतरजिल्हा बदली याला थोडासा वेळ किंवा मुदतवाढ मिळणार आहे मित्रांनो. आंतरजिल्हा बदली प्रक्रियेला जवळपास पाच ते सात दिवसापर्यंत, चार किंवा सात दिवस अशी मुदतवाढ मिळणार आहे. चौदा तारीख काहीतरी लास्ट होती आजची. तर इथून मला माझ्या माहितीनुसार जे मला माहिती झाले,
खेळत नाही.
थोडीशी त्याला एक पाच दिवसाची किंवा सात दिवसाची मुदतवाढ मिळणार आहे. आंतरजिल्हा बदलीसाठी म्हणतोय मी, आंतरजिल्हा बदली. तर माझं एक स्पष्ट असं मत आहे की शिक्षण आयुक्त कार्यालयातून सेकंड फेजच्या जाहिरातीसाठीची अंतिम जी तारीख आहे ती उद्याची असणार आहे. आंतरजिल्हा बदली प्रक्रियेला जरी मुदतवाढ मिळत असली तरी सेकंड फेजच्या जाहिराती देण्यासाठी मुदतवाढ मिळेल याची शाश्वती फार कमी आहे. मुदतवाढ जवळपास मिळणारच नाही असं मी सांगेल तुम्हाला. मिळणार नाही म्हणजे मिळणारच नाही, कारण सेकंड फेजच्या जाहिराती या पूर्णपणे अंतिम टप्प्यात आलेल्या आहेत. पूर्णपणे अंतिम टप्प्यात शिक्षण आयुक्त कार्यालयामधून अधिकारी वर्ग एक अंतिम टप्प्यात आलेला आहे. आता लवकर जाहिराती प्रसिद्ध करून मार्गावर आहेत, पसंतीक्रम मुलांचे घेण्याच्या मार्गावर आहेत. म्हणून ज्या काही त्रुट्या होत्या, ज्या काही विद्यार्थ्यांच्या हिताच्या मागण्या होत्या, त्या मागण्यांवर शिक्षण आयुक्त कार्यालयाकडनं सगळी मार्ग मोकळे केलेले आहेत. ज्या ज्या मागण्या होत्या त्या त्या मागण्या पूर्ण करून आता केवळ जाहिराती प्रसिद्ध करून त्या ठिकाणी चॉईस जे काही आहे ते घेणं आता बाकी आहे आणि त्याला सुरुवात होईल. मग आंदोलन कशासाठी? तर त्या जागा आल्यात की नाही हे अजून माहिती नाही, म्हणून ते आंदोलन. मग या आंदोलनाला पाठिंबा आहे का? तर सरळ सरळ सांगतोय मी तुम्हाला, या आंदोलनाला नक्कीच पाठिंबा आहे, पण त्या ठिकाणी या आंदोलनामध्ये खाजगी आस्थापनेचा टॅब जो आहे तो बंद करावा ही मागणी असावी, कारण यामुळं मुदतवाढीमुळं तिथे नुकसान होते. खाजगी आस्थापनेच्या ज्या नऊ ते बाराच्या जागा आहेत त्या कमी होण्याचे दाट संकेत आहेत. म्हणून ज्या काही आपल्या हक्काच्या आहेत अपात्र गैरहजर दहा टक्के रिक्त रुजू न झालेले, हे जागा येण्यासाठी जर आंदोलन करून आपल्याला मुदतवाढ मिळवून म्हणा किंवा आंदोलन करून आपली मागणी कंप्लीट करून घ्यायची असेल, यशस्वी करून घ्यायची असेल, तर नक्कीच त्या गोष्टीसाठी पूर्णपणे समर्थन आहे. पण खाजगी आस्थापनेचा टॅब जो आहे जाहिरातीचा तो बंद करावा, कारण येणाऱ्या काळामध्ये येणाऱ्या काळात म्हणण्यापेक्षा अजून इथून जर एक दोन चार दिवस टॅब वाढला, आवाज येतोय का? जरी टॅब वाढला ना, जरी टॅब वाढला तर पुढे खाजगीच्या जागा कमी होताना दिसतील. ज्या संच मान्यता आहेत ती संच मान्यता खाजगीला लागू होईल आणि जागा कमी होतील खाजगीच्या. म्हणून जर तुम्हाला वाटतं की एका मार्कामुळं आपण जिल्हा परिषदेला परिषदेमध्ये न लागता आपण खाजगीवर लागू, प्रचंड पैसा द्यावं लागते. तुम्हाला माहिती आहे खाजगी म्हणलं की प्रचंड त्या ठिकाणी व्यवहार आला, प्रचंड चॅलेंजेस आले, तर ते चॅलेंजेस आपण नाकीनऊ येऊ आपण. हे मी माझी भूमिका सांगतो, तुम्हाला पटावंच असं काही नाही, तुमच्या भूमिका वेगवेगळ्या असू शकतात. हे माझी भूमिका सांगतो तुम्हाला, भूमिका. आणि असं काही मी भूमिका मांडतोय म्हणजे मी काय नरेंद्र मोदी नाही की मी म्हणले तेच व्हायला पाहिजे. माझी सांगतो, तुमचे मतं वेगळे असतील, नक्कीच असतील, म्हणून तुमचे कमेंट्स वेगळे येणार आहेत. नो प्रॉब्लेम, येऊ द्या. पण तुम्ही म्हणताय म्हणून मी बदलत नाही, जे मला वाटतं ते मी सांगतोय तुम्हाला. स्पष्ट मत आहे माझं, उद्याच्या आंदोलनामध्ये जे काही मागणी आहे ती रास्त.